वैजापूर इथले बळेगावचे सरपंच पांडुरंग सूर्यवंशी यांनी चार दिवसात शिवबाठाला सोडचिठ्ठी देत भाजपामध्ये घर वापसी केली आहे. पांडुरंग सूर्यवंशी यांनी पंधरा सप्टेंबरला भाजपाला सोडचिठ्ठी दिली होती. दरम्यान एकोणवीस सप्टेंबरलाच ते पुन्हा भाजपात परतलेत. दरम्यान व्हिडिओ तयार करून पक्ष का सोडला याबाबत त्यांनी खुलासा देखील केलाय. त्यांच्या व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. पांडुरंग सूर्यवंशी बळेगावचे सरपंच यांनी घरवापसी केली आहे. सूर्यवंशी यांनी वैजापूर येथे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबाठात पक्षात प्रवेश केला होता. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कणखर नेतृत्वावर विश्वास ठेवून पांडुरंग सूर्यवंशी यांनी पुन्हा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलाय. देवेंद्र फडणवीस यांच्या कणखर नेतृत्वावर त्यांचा विश्वास आहे, त्यामुळे त्यांनी पुन्हा भाजपात प्रवेश केलाय. पांडुरंग सूर्यवंशी यांनी मिहीर कुलकर्णी यांचेही आभार मानले. वडीगोद्रीत मराठा ओबीसी आमनेसामने आल्याचं पाहायला मिळालंय. आरक्षणावरून मराठा ओबीसी भिडलेत. अंतरवली फाट्यावर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दोन्ही बाजूच्या आंदोलकांची समजूत काढण्याचा पोलिसांनी प्रयत्न केलाय. आरक्षणावरून मराठा ओबीसी भिडलेत. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला होता. जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी बीड धाराशिव बंद आहे. जरांगेंच्या समर्थनार्थ रविवारी पुणे बंदची हाक देण्यात आली आहे. बाजारपेठ, शाळा, महाविद्यालय बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक झालाय. संभाजीनगर अहमदनगर महामार्ग त्यांनी अडवला होता. पुणे इंदूर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. सरकारने दखल न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. मुंबईच्या धारावीत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. धारावीत शनिवारी सकाळी कारवाईसाठी गेलेल्या बीएमसी पथकाला स्थानिकांनी रोखलं. तसेच बीएमसी पथकाच्या गाडीचीही तोडफोड केल्याचं समोर येत आहे. शेकडोंचा जमाव रस्त्यावर उतरला असून तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. धारावीत मोठा तणाव निर्माण झाला होता. धारावीच्या नव्वद फीट रोडवर एक मशीद आहे. या मशिदीत अनधिकृत बांधकाम झाल्याचा दावा करण्यात आलाय. हे अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी आज मुंबई महापालिकेचं पथक तिथे पोहोचलं होतं. त्यावरून तणाव निर्माण झाला होता. मात्र हट्टी मुसलमान वर्षा गायकवाड यांचंही ऐकत नसल्याचं समोर आलंय.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेता उपमुख्यमंत्री अजित पवारांची जनसन्मान यात्रा चिपळूणमध्ये काढण्यात आली. त्यांच्या उपस्थितीत इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रासमोर जनसन्मान यात्रेनिमित्त जाहीर सभाही घेण्यात आली. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी भाजपने रणशिंग फुंकलंय. देवेंद्र फडणवीसांच्या धमाकेदार गाण्यानं भाजपच्या प्रचाराचा श्रीगणेशा झालाय. मुंबईच्या धारावीत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. मशिदीचा अवैध भाग तोडण्यावरून वाद सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. धारावीत सकाळी कारवाईसाठी गेलेल्या बीएमसी पथकाला स्थानिकांनी रोखलं. दरम्यान धारावीतील लँड जिहाद खपवून घेणार नाही असा इशारा भाजपने उद्धवला दिलाय. धारावीत मुसलमानांकडून पालिकेच्या वाहनाची तोडफोड करण्यात आली. यावर किरीट सोमय्या यांनी वक्तव्य केलंय. मशिदीचा अवैध भाग तोडण्यास मुसलमानांनी विरोध केला. कारवाईसाठी गेलेल्या पालिकेच्या पथकाला रोखलंय. त्यामुळे धारावीत तणावजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर अशांतता अशांतता पसरवण्याचा मुसलमानांचा प्रयत्न आहे असं किरीट सोमय्या यांनी वक्तव्य केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुणे दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील खड्डे बुजवा पुणे वाहतूक शाखेने महापालिकेला या आशयाचं पत्र लिहिलंय. राज्याच्या मुख्य सचिवांची बैठक घेऊन तशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी चिन्हाबाबत निर्णय होणं महत्त्वाचं आहे. जर घड्याळ चिन्हाबाबत तातडीने निर्णय होणार नसेल तर तोपर्यंत घड्याळ चिन्ह गोठवण्यात यावं, चिन्हाबाबत लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी विनंती शरद पवारांनी सर्वोच्च न्यायालयात केली आहे. जळगाव माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी त्यांच्या कुटुंबियांना अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी बजावण्यात आलेल्या एकशे सदतीस कोटींच्या दंडाच्या नोटिशीला महसूल विभागाने दिलेली स्थगिती ही नियमबाह्य आहे. या प्रकरणी शासनाने कारवाई टाळली आहे. सत्तेत सहभागी आणि मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी केलंय. महायुतीनंतर महाविकास आघाडीमध्ये देखील जागांवरून रस्सीखेच सुरू आहे. राष्ट्रपकडून नाशिक जिल्ह्यातील आठ जागांवर दावा केला गेलाय. मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमचे सहा आमदार निवडून आले होते. त्या जागा सोडून शहरातील दोन जागा आम्हाला मिळाव्यात असा राष्ट्रपकडून दावा करण्यात आलाय. त्यामुळे नाशिकमध्ये विधानसभा जागांवरून मविआमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. पंचवीस तारखेला अमित शहा नाशिकमध्ये बैठक घेणार आहेत. उत्तर महाराष्ट्रातील भाजप नेता आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची अमित शहा नाशिकमध्ये बैठक घेणार आहेत. अमित शहा यांच्या या दौऱ्यात एकनाथ खडसे यांच्या संदर्भात काही निर्णय होतो का याकडे देखील अनेकांचं लक्ष लागलं.